गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एक इंटरेस्टिंग भाग घेत आहोत पदावलींचा. आपण हा या भागाचा पदावली या घटकाचा आधी एक भाग केलेला आहे, जर तुम्ही तो बघितला नसेल तर बघून घ्या. यामध्ये आपण शक्य तेवढी जी मागील प्रश्नपत्रिकेत आलेली आहेत ती उदाहरणं घेणार आहोत आणि काही नियम महत्वाचे आहेत ते तुम्हाला समजून सांगणार आहे. म्हणजे यात थोडे अवघड उदाहरणं आहेत, तर तुम्ही वही आणि पेन सोबत ठेवा आणि जे काही वेळ सांगेल त्या वेळेत तुम्हाला उदाहरण सुटतंय का ते सुद्धा बघा. ठीक आहे, आता तुमच्या समोर जर तुम्ही पहिला भाग बघितलेला असेल तर व्हेरी गुड, नसेल तर मी तेवढ्या पुन्हा थोडंसं उजळणीच्या स्वरूपात समजावून सांगेल. ओके, हे पहिलं उदाहरण तुमच्या समोर दिलेलं आहे, हे तुम्ही सोडवायचा प्रयत्न करायचा आधी. ज्यांनी ज्यांनी पहिला भाग बघितलाय त्यांनी सरळ सोडवायला घ्या, नसेल बघितला तर आता भाग कंटिन्यू करा. तुम्ही व्हिडिओ पॉज करा, उदाहरण लिहून घ्या आणि सोडवा. इथं खाली चार पर्याय दिलेले आहेत, हा पहिला पर्याय, हा दुसरा, तिसरा आणि चौथा, आणि हे उदाहरण इथं मांडलेलं आहे. ठीक आहे, चला ज्यांना सोडवायचं असेल त्यांनी व्हिडिओ पॉज करा, नसेल तर आपण पुढे जाऊ. बघा आता पदावली म्हणजे काय? पदावली म्हणजे कोणत्याही दोन संख्यांमध्ये केलेली क्रिया. क्रिया कोणती असू शकते? थोडीशी उजळणी करतो. क्रिया कोणती असू शकते? प्लस असू शकते, मायनस असू शकते, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, चार पैकी कोणती क्रिया असू शकते, पण दोन संख्या लागतील, एका संख्येने होणार नाही. आलं लक्षात? कोणत्याही दोन संख्येमध्ये केलेली क्रिया. ठीक आहे, त्याच्यानंतर काही क्रियांमध्ये अक्षरांचा वापर असतो. अक्षरांचा वापर असतो म्हणजे जिथे तुम्हाला अंक वापरायचे नाही तिथं गोपनीय सारखं देऊन अक्षर असतं किंवा आकार असतात. बघा इथं आता वरती मी दिलेल्या उदाहरणात तुम्हाला चौकोन आणि त्रिकोण दिसतील. ठीक आहे, चौकोन आणि त्रिकोण हे दोन दिसतील. आलं लक्षात? मग आता आपण उदाहरणाकडे जाऊ. याचे काही नियम आहेत जे आपण पहिले याच्यात सविस्तर बघितले होते. आता आपण ते मी थोडक्यात उजळणी करताना सांगतो. पदावलीमध्ये अक्षरांचा वापर असतो, ही पहिली गोष्ट मी तुम्हाला सांगितली. दोन संख्या असतात. त्याच्यानंतर याच्यातला नियम आहे, असे जर उदाहरणं असतील ज्याच्यामध्ये मल्टिपल क्रिया असतील, म्हणजे जास्तीच्या क्रिया असतील, 1 2 3 4 मिक्स दिलेल्या, काही गुणाकार आहे, भागाकार आहे, वजाबाकी, तर अशा वेळी काय करायचं? कंस आधी सोडवायचा. काय सोडवायचा? कंस. म्हणजे चार उदाहरण जर चार क्रिया असतील तर त्यातली कंसातली क्रिया आधी करा. काय करा? कंसातली क्रिया करा. बरं, कंस बघितला तुम्ही, त्याच्यानंतर चाचीचे म्हणजे कंसाच्या आतलं जे असेल ते, ठीक आहे, त्याच्यासोबत ते झाल्यानंतर भागाकार करा. जर ओपन मध्ये असेल, कंस नसेल तर भागाकार आधी करा, मग गुणाकार करा, मग बेरीज करा आणि शेवटी वजाबाकी करा. बघा मी काय सांगतोय, भागाकार आधी करा, गुणाकार करा आणि बेरीज करा. मग असं का नाही झालं, वजाबाकी आधी घेतली, बेरीज केल्यावर संख्या वाढते आणि वजाबाकीने कमी होते, म्हणजे आधी वाढून घ्यायची मग त्याच्यातनं वजा करता येईल. असा हा क्रम आहे, कंच भा गु बे व. ठीक आहे, म्हणजे कंस सोडवा, भागाकार करा, गुणाकार आणि बेरीज करा. उदाहरणे कंटिन्युअस बघा, सलग याच्यामध्ये व्हिडिओचा स्पीड वाढवू नका, शांतपणे समजून घ्या. आता हा घटक जर समजला, ह्याच्यानंतर आपण चार घटक सलग घेणार आहोत वेगवेगळे. पुढच्या कुठल्याही घटकात तुमचा लसावी मसावी सगळ्या घटकांना उपयोग होणार आहे. लसावी मसावी, त्याच्यानंतर अवयव पाडा, त्याच्यानंतर विभाजक, ह्या सगळ्या गोष्टींमध्ये बऱ्याच बाबीत तुम्हाला यांची मदत होईल. ठीक आहे, आता आपण हे उदाहरण सोडून घेऊ. ओके, चला तुमच्या समोर उदाहरण आहे बघा. आता इथं दिलेलं आहे कंसामध्ये 54 भागिले 6 आणि त्याच्याच बरोबरचं चिन्ह, या चिन्हाला खूप महत्व द्या, या चिन्हाला महत्व द्या. म्हणजे इकडची बाजू आणि ही बाजू समान आहे. पदावलीमध्ये दोन्ही बाजू समान करायच्या असतात. जर समान झाल्या तर ती पदावली योग्य, समान झाल्या नाही तर ती असमान. बघा आता ही कंसातली क्रिया सोडून घेऊ. 54 भागिले 6 किती येईल, भागाकार करा, हे तसंच ठेवू. 54 भागिले 6, 6 9 54 आलं, बरोबरचं चिन्ह तसंच. त्याच्यानंतर इकडे त्यांनी सांगितलंय जर तुम्हाला समानता पाहिजे असेल तर इथं अशी संख्या निवडा, अशी संख्या इथे निवडा. हे दोन भाग असतील, ही एक संख्या असेल, ही एक संख्या असेल. मग आता इकडं 9 झालेत तर ह्याच्यामध्ये असे दोन ह्या कंसाच्या जागेवर हा एक अंक घ्या आणि हा एक अंक घ्या, ज्यांची बेरीज 9 येईल. बघा बरं कोणता अंक आहे, 7 आणि 3ची 9 येते का? नाही, याची 10 येते, हा जमणार नाही. मग 7 आणि 4ची 9 येते का? कारण इकडं समानता आहे ना, इथं समानतेचं चिन्ह आहे ना, एक सारखं आहे, इकडं 9 तर इकडं 9 पाहिजेत, मग ते समान होतील, मग ही पदावली बरोबर होईल. मग इथं 7 आणि 4 किती होतात, 11, हे जमणार नाही. 6 आणि 4 किती होतात, 10, हे जमणार नाही. मग राहिला 5 अधिक 4. आता आपण इथं टाकू 5 अधिक 4 किती झाले हो, 5 आणि 4 9, म्हणजे ही बाजू 9 आणि ही बाजू 9 झाली समानता. यस, मग हे विधान, ही पदावली योग्य आहे, हे विधान बरोबर आहे असं म्हटलं जाईल. कळलं मी हे विधान का करतोय? बघा ही जी पदावली आहे, पदावली समानता आहे, पदावलीमध्ये काय आहे, समानता आहे. असेच उदाहरण आपल्याला बघायचे, या पदावलीत समानता आहे. आलं लक्षात? काय सोडवायचंय, कंच भागू बेव हा नियम आहे आणि अक्षरांचा वापर असतो. ठीक आहे, हे उदाहरण आता याच्यानंतरचं दुसरं उदाहरण आहे, आपण शांतपणे समजावून घेऊ. चला पुढचं उदाहरण बघू.
बघा आता आपल्या समोर मी दुसरं उदाहरण लिहिलेलं आहे. ठीक आहे, दुसरं उदाहरण आहे. उदाहरण मी वाचतो. इथं चार पर्याय दिलेले आहेत. ज्यांना उदाहरण सोडवायचं असेल त्यांनी व्हिडिओ पॉज करायचा आहे, उदाहरण सोडवायचे नसेल त्यांनी आपल्यासोबत कंटिन्यू करायचं. ठीक आहे, चला बघा इथं संख्या दिली पी बरोबर 3 आणि टी बरोबर 2. जर पी बरोबर 3 आणि टी बरोबर 2 असेल तर म्हणजे ह्या यांच्या किमती दिलेल्या आहेत. तर ही खाली पदावली दिलेली बघा, पी गुणिले पी अधिक 2 गुणिले पी गुणिले टी अधिक टी अधिक पी, बरोबर? तर बरोबर किती, मग ह्या सगळ्यांची किंमत किती येईल असं उदाहरण आहे. आणि चार पर्याय, पहिला पर्याय 21, 25, 24 आणि 17. तुम्ही उदाहरण सोडवायचं आहे. ठीक आहे, नियम विसरायचा नाही. आपला नियम काय होता? कंच भागू बेव. कंस सोडवा, कंस नाहीये मग भागाकार करा, भागाकार नाहीये मग गुणाकार करा, गुणाकार बेरीज आणि वजाबाकी. आता काय क्रम येईल? आधी गुणाकार करा, मग बेरीज करा, मग वजाबाकी करा. ठीक आहे, चला उदाहरण सोडवा. नसेल सोडवायचं तर आपण पुढे जाऊ. बघा सोडून चला. बघा तुम्हाला उदाहरण सोडवायला वेळ दिला होता, आता आपण उदाहरण कंटिन्यू करू. इथं बघा याच्या किमती, आता मी हे उदाहरण शांतपणे सोडून सांगणार आहे. हा ठीक आहे, समजून घ्यायचे. चुकलं असेल तरी चालेल, ज्यांचं बरोबर आलं त्यांनीही परत बघायचंय. बघा इथं याचं जे उत्तर होतं ते 25 आहे. ज्यांनी सोडवलं त्यांच्यासाठी सांगतो, ज्यांचं उत्तर 25 आलं त्यांच्यासाठी उत्तर 25 आहे. कसं पहा आता, तेव्हा इथं किंमत टाकतो पीचं 3, पीची किंमत किती आहे 3. आपण किमती टाकून घेऊ, म्हणजे 3 गुणिले 3 अधिक हे 2 तसेच, पुन्हा गुणिले परत पीच्या जागेवर 3 गुणिले ह्या टी ची किंमत आहे 2 अधिक 2 हे टी आणि अधिक 2. ओके, म्हणजे ही झाली ह्या किमती टाकून अक्षरांची मांडणी, बरोबर आहे. आता आपलं सूत्र काय सांगतं? कंच भागू बेव, बरोबर आहे, भागू बेव. ठीक आहे, मग आता इथं वजाबाकी नाहीच आहे, गुणाकार आणि भागाकार आहे, म्हणून क्रिया आधी तुम्हाला गुणाकाराची करावं लागेल. हे दोन नियम लागतील, गुणाकार आधी करा आणि बेरीज करा. ज्यांना अजूनही करायचं असेल त्यांनी करा. आता मी गुणाकाराच्या क्रियेला अंडरलाईन करतोय. इथं गुणाकार आहे, इथं गुणाकार आहे, मग हे गुणाकार आपण आधी करणार आहोत. क्रम बघा, क्रम विस्कळीत झाला की उदाहरण चुकतं. ठीक आहे, आता क्रम पहा, इथं गुणाकाराचे 3 त्रिक 9, ठीक आहे, अधिक, आता लगेच उत्तर समोर येईल तुमच्या, 3 दुने बेत्रिक 6 गुणिले 2, ठीक आहे, परत अधिक हे 2 तसेच, हे 2 तसेच. ओके, म्हणजे हे शेवटचे 2 तसेच ठेवले, ज्यांना फुली मारलेल्या होत्या खाली तेच मी केलेलं आहे, तरी हा गुणाकार मी तसाच ठेवला. आता बघू, हा 9 तसाच परत घेतो, अधिक 6 दुने 12 अधिक 2 अधिक 2. बघा बरं, म्हणजे हे 2 जे आहेत हे तसेच आहेत, हे इथेही तसेच ठेवले होते, हे तसेच ठेवले, आधी गुणाकार केला फक्त, आणि हाही गुणाकार करून घेतला, हा इथं मांडला. आता सगळी बेरीज करा, उत्तर तुमच्या समोर आहे. 9 12 21, 21 आणि 4 25, सॉरी किती आलं? ओके, 25. ठीक आहे, आले लक्षात? म्हणजे 9 आणि 12 21, 2 23 आणि 2 25 आलं उत्तर. काय केलं आपण? किमती मांडल्या, त्याच्यानंतर किमती व्यवस्थित मांडल्या. मुलं चुका करतात किंमत मांडताना, एखादा अंक विसरून जातात आणि मग गडबड होते. गडबड करू नका मांडणी करताना, सुरुवातीला शांततेने करा. त्याच्यानंतर क्रिया निश्चित केल्या आहे, ह्याच्यामध्ये भागाकार नव्हता, वजाबाकी नव्हती, मग गुणाकार आणि बेरीज होती. मग हा गुणाकारला अंडरलाईन केली, एकत्र केला असता तरी चालला असता, आणि शेवटी बेरीज ठेवली. उत्तर आलं 25. ओके, पर्याय क्रमांक आधीच सांगितला होता. असंच आपण पुढचं उदाहरण घेऊ. चला पुढचं उदाहरण बघू. बघा आता आपल्या समोर मी तिसरं उदाहरण लिहिलेलं आहे. हे उदाहरण आधीच्या परीक्षेला आलेलं आहे. 2018 साली उदाहरणं दिलेले होते. आता इथून पुढं आपण झालेली उदाहरणं पाहणार आहोत जी परीक्षेत आलेली आहेत, आणि अशीच उदाहरणं तुम्हाला येतील. एक क्रिया देऊन ती करायला देणार नाहीत. ह्याच्यात काय सांगितलंय बघा, पुढील पैकी कोणती समानता सत्य आहे? कोणती समानता? पदावली म्हणजे काय असते? समानता असते. ही बाजू समान, ती बाजू समान. पदावलीत दोन बाजू आहेत, या उदाहरणातही दोन बाजू आहेत, प्रत्येक उदाहरणात दोन दोन बाजू आहेत. मग यांची क्रिया करा आणि त्याच्यातली बरोबर कोणती आहे ती बघा. कोणत्या उदाहरणात समानता आहे, सत्य आहे ते बघा. तीन याच्यात नाही, एकाच याच्यात आहे, बरोबर. आणि पर्याय तो एक असू शकतो, दोन असू शकतो, तीन, चार, कोणताही. ठीक आहे, क्रिया करायची. तुम्हाला उदाहरण सोडवायला वेळ देतो, व्हिडिओ पॉज करा. ज्यांना उदाहरण सोडवायचं नसेल आपण सरळ कंटिन्यू करू. ठीक आहे, चला उदाहरण सोडवा. बघा तुम्हाला उदाहरण सोडवायला वेळ दिला होता, आता आपण उदाहरण सोडू. आपल्याला ह्या चारही पदावल्या स्वतंत्रपणे शांतपणे सोडवायच्यात. 10 उदाहरणं घेण्यापेक्षा 4 उदाहरणं घेतली ती नीट समजली की खूप होते. ठीक आहे, ही क्रिया समजून घ्या. बघा याच्यातलं योग्य बघू. 18 आणि 4 एक एक क्रिया करा. दोन्हीकडच्या समान केल्या तरी काय हरकत नाही आता, कारण त्या सेपरेट आहेत. 18 आणि 4 होतात 22, इकडची बाजू 22 आली, इकडची बाजू बघा किती. आता मी ती बाजूला घेतो आणि सोडवतो. बघा इथं दिलेलं आहे समजा 88 भागिले 4, ठीक आहे, असं मांडले. मग आता काय करणार आपण, दोन्ही भाग द्या, बे दुनी 4, याला द्या बे चोक 8, बे चोक 8. ठीक आहे, अजून परत भाग जाईल, बे एक बे, बे दुनी 4 आणि बे दुनी 4, किती राहिले 22. किती राहिले इथं 22 आले. म्हणजे ही पण बाजू 22, ही पण बाजू 22 समान आहेत का? हो समान आहेत. ही पण 22 आहे, ही पण 22 आहे, म्हणजे ही बाजू सत्य आहे हे आपल्याला कळतं. ही समानता आहे, समान आहेत बाजू, कारण व्हॅल्यू काय झालं, तराजूच्या पारड्यामध्ये दोन बाजू टाकल्या, इकडं 22 किलो इकडं 22 किलो, बॅलन्स झालं, सत्य आहे. पुढचं उदाहरण करायचं आपल्याला. ठीक आहे, चला पुढचं उदाहरण करून घेऊ. हे आधी इथलं कट करतो. ओके, 22 22 आलेलं आहे. आपण आता उदाहरण सोडू पुढचं. बघा इथं 22 भागिले 2 आहे, 22 भागिले 2 म्हणजे आता हे काय करणार, परत इथं लिहितो 2 भागिले 22, असं करता येतं. भागाकार तुम्ही असंही करू शकता, 22 भागिले 2, ह्याला थोडा वेळ लागतो म्हणून मी काय केलंय असा करतोय. बेचा भाग द्या, बे एक बे, बे एक बे, किती राहिले 11, म्हणजे 1 छेद 11 11च, 11 बरोबर. भागाकार असाही करता येतो. 11 आणि याची बेरीज 9 3 12, समान आहे का? हे जसे 22 22 आहेत तसे ते समान आहेत का? नाही. ओके, म्हणजे इथं समानता नाही, समान नाही ना, त्याच्यामध्ये अशी फुली मारा अशी, आणि जे समान आहे ते तसेच ठेवा. आले? आता इथं काय करू, लक्षात यायला ती खूण असते, हे असं क्रॉस केलं म्हणजे असमान आहे. आता पुढचं 21चा पाडा 3 पर्यंत येतो, येत असेल तर म्हणा, नसेल तर 20चा पाडा म्हणा. 20 त्रिक 60 आणि 1 3 मिळवा 63, 63 बरोबर 9 सक 54. समान आहेत का? नाही, समान नाही. जिथं समान नाही तिथं डायरेक्ट क्रॉस मारा, असमानता. ही असमान, ही असमान, ही मात्र समान आहे. ही बाजू आपण काढलेली. आता शेवटचा टप्पा सोडून घेऊ. 22 वजा 7, सॉरी 25 वजा 7 किती येतं? किती येतं? 25 वजा 7 18 बरोबर. 19 आणि 8 किती झाले? 27 बरोबर ना? हा, 9 8 17 आणि 1, त्याच्यातला 1 आला 2. बेरीज करून बघा, याच्यातनं वजाबाकी केले 25 मधून 7 गेले 18, 19 आणि 8 मिळवले किती झाले 27. समान आहेत का? 18 आणि 27 नाही, म्हणजे असमान. हे असमान, हे असमान, हे असमान, मग समान असलेली बाजू एवढीच. म्हणजे आपला या प्रश्नाचं उत्तर आहे पुढीलपैकी समानता असणारा पर्याय क्रमांक 1. तुम्हाला पर्याय क्रमांक 1चं वर्तुळ काळं करायचं होतं. इथं 2 3 आणि 4 होते बरोबर. 1चं वर्तुळ तुम्ही काळं करायचं. समजलं? आता चारही पदावल्या आपण व्यवस्थित सोडवल्या आणि मग केलं. ज्यांना असं वाटतं मला जास्तीत जास्त मार्क पाडायचे त्यांनी प्रत्येक उदाहरण बरोबर येण्याचा प्रयत्न करायचा. आलं लक्षात? अधिकाधिक उदाहरणं बरोबर यायला लागली की बरोबर आपलं गणित सुधारत जातं. ठीक आहे, चला पुढचं उदाहरण घेऊ. बघा आपल्या समोर आता चौथं उदाहरण आपण घेतलेलं आहे. हे 2019 सालच्या प्रश्नपत्रिकेतलं, आधीचा 18चं होता, आता 19 आहे. त्यात आपण योग्य पदावली निवडली, यात आता चुकीची पदावली पाहणार आहोत. प्रश्न आहे पुढीलपैकी चुकीची पदावली कोणती? चार पदावल्या दिलेल्या आहेत. हे पहिलं उदाहरण आहे, हे दुसरं आहे, तिसरं आहे आणि चौथं आहे. ठीक आहे, चार उदाहरणं तुमच्या समोर आहेत. व्हिडिओ पॉज करा व ही पेन चालू ठेवा आणि उदाहरण सोडवून बघा. उदाहरण सोडवा, तुम्हाला उदाहरण सोडवायला वेळ देतोय. ओके, आणि नसेल झालं तर आपण कंटिन्यू करू. चला उदाहरण सोडवायचे.
बघा आता आपल्या समोर आपण चौथं उदाहरण लिहिलेलं आहे. आपण क्रिया करत चालू, चुकीची कोणती पदावली आहे ती आपल्याला शोधायची. ठीक आहे, बघा पर्याय 4 आहेत, 1 2 3 4. पहिली क्रिया सोडवते, तुमची सोडून झाली असेल तर उत्तर सांगतो, यातलं ऑप्शन नंबर 2 बरोबर आहे. ठीक आहे, ऑप्शन नंबर 2 बरोबर आहे, उत्तर आलं असेल तर. आता पहा काय, 7 गुणिले 8. ठीक आहे, आता काय सांगितलं आपल्याला, कंच भागू बेव, कंच भागू बेव. ठीक आहे, मग बे आणि वजाबाकी शेवट. ओके, चला याच्यामध्ये काय आहे आधी बघा बरं, काय क्रिया आहे आधी, मग ती क्रिया करून घ्या. भागाकार जर आधी असेल तर तो आधी करा. मग 4 किती भाग 8, 4 ने 8 ला कितीचा भाग जातो, 2चा. आणि गुणाकाराची क्रिया तशीच मांडली. ओके, आणि शेवटी 14. ठीक आहे, बघा आता काय आलं, म्हणजे हे उदाहरण आपण यातली क्रिया आधी तिला मी अंडरलाईन केलं आणि ती सोडवली भागाकाराची. पदावली सोडवताना आधी निश्चित करा आपल्याला कोणती क्रिया करायची, आधी भागाकार करावा लागेल हे ठरवून घ्या. मग भागाकार करू, 4 ने 8 ला भागलं 2 आला. आता राहिलं ह्याच्यामध्ये काय, भागाकार झाला, आता गुणाकार, दोघांचा गुणाकार करा, 7 दुने 14, 14 आणि इकडची व्हॅल्यू होती 14, 14 आणि 14 समान आहेत का? हो. आपल्याला काय सांगितलंय, चुकीची शोधा, पुढची सोडवायला जाऊ, ही तर बरोबर आली. मग 7 भागिले 3, आता इथं ह्याच्यात गुणाकार आहे आणि इथं भागाकार आहे, म्हणजे आधी भागाकार करावा लागेल. मग आता भागाकार करू, 3 3 किती 27, 3 9 27 बरोबर, हा, आणि गुणिले 3 बरोबर 9. ठीक आहे, म्हणजे ही क्रिया आपण आधी सोडवली. आता खालच्या याचं उत्तर इथं मांडलं 9, 27 भागिले 3 होते, 3 ने 27 ला भाग दिला 9 आलं, इथं गुणिले 3. आता परत पुढची स्टेप करायची, ह्याचा गुणाकार करा, 9 त्रिक 27 बरोबर 9. मग 27 आणि 9 ची बरोबरी होईल का? नाही, म्हणजे हीच पदावली चुकीची आहे. ठीक आहे, म्हणजे चुकीची पदावली शोधायला लावली होती ती ही होती, आपलं उत्तर हे आहे, ही चुकीची आहे पण उत्तर आपलं बरोबर आहे 2 नंबरचं. आता खालची पदावली आपण सोडू, तशा सोडून द्यायच्या नाही, सोडून बघायच्या. ओके, बघा याच्यात काय वजाबाकी आणि बेरीज आहे, मग आधी बेरीज करून घ्या, आधी बेरीज करा किती झाले आणि नंतर वजाबाकी करा. ओके, आता काय करायचं मी काय सांगतोय बघा, इथं अधिकचं चिन्ह आहे आणि ह्याला सुद्धा अधिकचं चिन्ह आहे. सगळ्यात महत्वाचा नियम तुम्हाला सांगतो आता, इथं उदाहरण घाई करू नका, पुढे जाऊ नका. जिथं चिन्ह नाही ना कोणत्याच संख्येला त्याला चिन्ह असतं अधिकचं, ह्याला चिन्ह नव्हतं अधिकचं, म्हणजे ही बेरीज आधी करा. 5 आणि हे 18 किती झाले, 18 5 किती होतात, 18 5 किती होतात 23. ओके, आणि वजा 13, वजा 13 किती आले? 23 मधून 13 गेल्यावर किती उरतात? 10. इथं वजाबाकी करा, 23 मधून 13 गेले 10 आणि इकडचे 10. झाली का समानता? कळलंय? तुम्ही घाई गडबडीत केला असेल, आला असेल तरी ठीक आहे, पण नियम लक्षात घ्या. मी काय सांगितलं, इकडे ह्याला चिन्ह नव्हतं, याचं होतं चिन्ह अधिकचं 18 आणि हे 18, म्हणजे ही बेरीज आणि हे 18 आपण मिळवले. 18 5 23 केले आणि मग वजाबाकी केली. ही सुद्धा बाजू समान आहे, ही चालणार नाही. पुढचं उदाहरण सोडून घेऊ. 16, आता इथं काय वजाबाकीने अधिक म्हणजे अधिक अधिक करू. 16 आणि 5 किती झाले? 21 वजा 12 बरोबर 9. ठीक आहे, तसेच मांडत चालायचे खाली. मग 21 मधून 12 गेले तर किती उरतात? 9. म्हणजे हे आले 9 आणि हे आले 9. ही बाजू पण समान आहे, ही समान ही समान, पण आपल्याला शोधायचं होतं चुकीचं, चुकीची पदावली होती 2 नंबरची. या प्रश्नाचं उत्तर काय होतं? पर्याय क्रमांक 2. आले लक्षात? पर्याय क्रमांक 2 हे याचं उत्तर होतं. 2019 साली आलेला प्रश्न होता, थोडा वेळ गेला पण उदाहरण तुम्हाला समजलं असेल. पुढचं उदाहरण घेऊ. चला, आपल्या समोर आपण पाचवं उदाहरण घेतलेलं आहे, तसंच आहे, थोडासा बदल आहे. हे उदाहरण 2021 साली आलेल्या प्रश्नपत्रिकेतलं आहे. आपण 18चं उदाहरण बघितलं, 19चं बघितलं, 21चं बघत आहोत. गटात न बसणारा पर्याय शोधायचा आहे. ठीक आहे, तुम्हाला उदाहरण सोडवायचंय. तुम्ही आता व्हिडिओ पॉज करायचा आहे, उदाहरण लिहून घ्या आणि सोडून झालं की व्हिडिओ चालू करा. ठीक आहे, चला त्यांना सोडवायचं त्यांनी पॉज करा. आता मी उदाहरण सोडवतोय बघा. पहिली क्रिया आपल्याला गटात न बसणारी बघायची, म्हणजे आधी हे उदाहरण सगळे सोडवायला घेऊ. मग आपला नियम सांगतो, कंच भागू बेव. मग इथं भागाकार आधी आहे आणि दोनच क्रिया आहेत, भागाकार आणि गुणाकार. मग भागाकार आधी करू. ठीक आहे, बघा 7 ने 7ला भागलं तर किती येतं उत्तर? हा 7 तसाच मांडू, 7 1 7 बरोबर, गुणिले 5. हा तसाच, हा जसा होता तसाच खाली घेतला, हा जसा होता तसाच खाली घेतला. फक्त या दोघांच्या मधली क्रिया होती ना, या दोघांच्या मध्ये भाग करायची क्रिया होती. आपल्याला सांगितलं आधी भागाकार करा. नियम काय सांगतो? कंस सोडवा, मग भागाकार करा, मग गुणाकार करा, मग बेरीज करा आणि वजाबाकी करा, वजाबाकी शेवट करा. ठीक आहे, मग आपण इथं बघितलं याच्यामध्ये फक्त काय आहे? भागाकार आहे. ठीक आहे, चला भागाकार केला. हा, आता बाकीची क्रिया करून घेऊ. 7 1 7, हा म्हणजे या दोघांचा गुणाकार येईल 7 गुणिले 5, म्हणजे 7 5 हे 35 होते तसेच खाली, हे 35 तसेच, 7 5 35 <clears throat> आले 35. <clears throat> दोन्ही बाजू समान झाल्या. आपल्याला न बसणारा पर्याय पाहिजेत, मग आता हे तर बसतायत. ठीक आहे, पुढचं उदाहरण बघू. हे उदाहरण सोडू.
5 गुणिले 3 आणि इथं म्हणजे इथं गुणाकार आणि बेरीज आहे, त्याच्यामुळे गुणाकार आधी करून घ्यावा लागेल. गुणाकार काय करावं लागेल? आधी करावं लागेल. ठीक आहे, बघा करून घ्या. 5 त्रिक 15, अधिकचं चिन्ह तसं 4 8, पुढे 70. काय होतंय बघा बरं, पुढे काय होतंय 70. म्हणजे हे उदाहरण सुटतंय का? यांची बेरीज करा. 15 आणि 8 किती होतात? 23. 23 आणि 70ची बरोबरी होते का? नाही. हे बरोबर आहेत का? नाही. इथं फुली मारली, असमान, म्हणजे ही वेगळी बाब आहे, हे समान होते. आता आपण खालचं उदाहरण सोडू. ओके, खालचं उदाहरण सोडतो, जागा करतोय, इरेज केलं. ओके, चला उदाहरण सोडून घेऊ. बघा इथं काय, इथं बेरीज आणि वजाबाकी. ठीक आहे, मग आधी बेरीज करू. हे बघा ही बेरीज आणि या 12ला सुद्धा कोणतं चिन्ह नसेल त्यावेळी असते बेरीज. म्हणजे 12 अधिक 10 किती होतात? 12 आणि 10 22, वजा 3 वजा 5 आणि बरोबरचे 14 हे तसेच खाली घेतले. हे जे नाही केलं ना ते तसं तसं खाली घेत चला. ठीक आहे, पदावली सोडवताना हळूहळू खाली घ्या, एक एक क्रिया करत चला. बेरीज इथं होती, हे 10 आणि हे 12, दोघांची बेरीज मी आधी केली. 10 आणि 12 झाले 22, बरोबर आहे. हे 22 झाले. हे वजाचे चिन्ह ही तशीच मांडली खाली, ही तशीच खाली घेतली. आता सरळ सरळ 22 मधून वजा करत चला. 22 मधून 3 गेले किती उरले? 19. 19 मधून 5 गेले किती उरले? 14. 14 आणि 14 बाजू समान आहे का? हो समान आहे. म्हणजे हे पण समान, हे पण समान, दोन समान आले, एक समान नाही आलेली. उत्तर आपलं तेच असणार आहे. उत्तर आधी सांगतो लागल्यास, उत्तर क्रमांक 2 आहे, पण आपल्याला पदावली सोडून पाहायची, ही क्रिया करू. चला इथं काय कोणकोणत्या क्रिया आहेत? इथं गुणाकार आहे, बेरीज आहे आणि वजाबाकी. मग आधी गुणाकार करू. काय करू? गुणाकार आधी करू दोघांचा. बघा बरं, मग बाकीच्या तशाच मांडू. 10 खाली तसेच, वजाबाकी केली, 3 दुनी 6, अधिकचे चिन्ह तसंच, 5 तसेच, बरोबर 9. जे केलं नाही ते तसंच खाली खाली जायचं. काय करायचं? जे नाही केलं ते तसंच खाली, परत हे खाली मांडून घेतो. आता काय करायचंय? बेरीज करायची. ज्याला चिन्ह नाही हे अधिक आणि ज्याला चिन्ह नाही तो अधिक, म्हणजे या दोघांची बेरीज करा. 10 आणि 5 किती झाले? 15 वजा 6 बरोबर 9. मग 15तून 6 गेले किती येतात? 9. इथं 9 बरोबर 9, म्हणजे हे काय झाले? 9 9, बरोबर आहे. आलं का लक्षात? म्हणजे ही पण बाजू बरोबर, ही पण बाजू बरोबर, ही पण बाजू बरोबर. मग न वाचणारी संख्या कोणती आहे? 23. हे आणि 70 समान होत नाही, म्हणजे पर्याय क्रमांक 2 याचं उत्तर होतं. आलं लक्षात? पर्याय क्रमांक 2. ठीक आहे, उदाहरण समजले. क्रिया मी काय केल्या, 5 उदाहरणं घेतलेत, पण व्यवस्थित सविस्तर समजावून सांगितले. एखादी स्टेप कळली नसेल तर परत व्हिडिओ मागे घ्या, पुन्हा बघा. चला ठीक आहे, पुढचं उदाहरण बघू.
बघा, त्याच उदाहरणामधली एकच स्टेप परत ठेवली आणि पुन्हा तेवढी समजून सांगतो, मग आपण थांबू. हा, ह्याच्यामध्ये चूक विद्यार्थ्यांच्या, माझ्या वर्गातल्या विद्यार्थ्यांचं चुकलं होतं म्हणून परत सांगतो. ठीक आहे. बघा, 5 गुणिले 3, इथं काय आता ही पदावली दिलेली, इथं पुन्हा मांडतो. 5 गुणिले 3 अधिक 4 गुणिले 2 बरोबर 70, ही पदावली आहे. याचं उत्तर काय येतंय? आता आपला नियम सांगतो, कंस आधी सोडवा, मग भागाकार करा, मग गुणाकार करा, बेरीज करा, वजाबाकी करा. इथं गुणाकार आहे आणि ज्या दोन क्रिया आहेत ना विद्यार्थी मित्रांनो, ज्या आहेत आधी गुणाकाराच्या त्याच करा. या दोघांचा गुणाकार करा, याचं उत्तर खाली मांडा, ह्या गुणाकार करा, याचं उत्तर खाली मांडा, ही बाजू तशीच खाली घ्या, ही बाजू इथं 70 तशीच खाली घेतो. 5 त्रिक 15 अधिक 4 दुनी 8, काय झालं? 15 आणि 8 आलं. मग आता या दोघांची बेरीज, ही क्रिया संपली. आता ही क्रिया पहा, 15 आणि 8 23 बरोबर 70 आहे का समानता? नाही, समानता नाही. मग इथं फुली मारा आणि हेच होतं आपल्याला गटात न बसणारा पर्याय शोधायचा. समजलं? ओके. पदावलीचा जो पहिला भाग होता तो खूप सोपा होता, हा दुसरा भाग होता हा अवघड नव्हता, फक्त याच्यामध्ये जास्त क्रिया होत्या. काय होत्या? क्रिया जास्त होत्या पण मजा जास्त येतो. ठीक आहे. उदाहरण तुम्हाला ही सगळे आवडली असतील तर याला लाईक करायला विसरू नका. आणि परत याची काही उदाहरणं तिसऱ्या भागात घेणार आहे, ती सुद्धा आवडीने करा. उदाहरणं आवडीने केले की काय होतं, आपल्याला त्याच्यातनं आनंद मिळतो आणि परीक्षेला अजिबात अवघड वाटत नाही. पदावली आली की आपण म्हणतो अरे थांब, मी आधी हा प्रश्न सोडवतो. समजले? आता आपण परीक्षेच्या दृष्टिकोनातून पुढे जात आहोत. ओके. आता घटक आवडला असेल तर लाईक करा. थांबतोय. Good day, bye.